आज आहे अर्णवच्या शाळेचा पहिला दिवस. अर्णव आता UKGमध्ये जाणार आहे आणि त्याच्या स्कूलचं नाव आहे पद्मश्री स्कूल CBSE. सकाळी त्याला आम्ही 7:30 वाजता उठवलं. शाळेच्या पहिल्या दिवसासाठी लागणारी सर्व तयारी आम्ही आदल्या दिवशीच करून ठेवली होती आणि तो उठल्यानंतर लगेच मी त्याला ब्रश करून अंघोळ घातली. आज मंडे आहे आणि मंडेसाठी त्याला व्हाईट कलरचा युनिफॉर्म घालायचा असतो. वेनसडेला स्पोर्ट युनिफॉर्म असतो आणि इतर दिवशी ब्राऊन कलरचा युनिफॉर्म असतो. असे टोटल 3 युनिफॉर्म त्यांना दिलेले आहेत. अर्णवच्या स्कूलच्या पहिल्या दिवसाचा टिफिनचा मेनू आहे अख्खा मसुरा, चपाती आणि चपातीचे मी छोटे छोटे तुकडे करून दिलेले आहेत, कारण कमी वेळ असतो आणि त्याला पटापट खाता येत नाही म्हणून, आणि थोडासा पेरू. आणि त्याचबरोबर नाश्त्यामध्ये मी आज इडली बनवली होती. त्यानंतर अर्णवने देवबाप्पाला नमस्कार केला आणि आम्ही स्कूलला जायला निघालो. आज अर्णवचा स्कूलचा फर्स्ट डे आहे, त्यामुळे आम्ही दोघंही त्याला स्कूलमध्ये सोडण्यासाठी गेलो होतो. इतर दिवशी सकाळी 8:30 वाजता त्याला स्कूल बस घेण्यासाठी येते आणि 2 वाजता तो शाळेतून रिटर्न येतो. शाळेच्या पहिल्या दिवसाची तयारी, शाळेमध्ये पहिल्या दिवशी जाण्याचा उत्साह काही वेगळाच असतो. नवीन स्कूल युनिफॉर्म, नवीन बॉटल, नवीन टिफिन, सगळं काही नवं, नवीन वर्गशिक्षिका, त्यामुळे तो खूपच आनंदात होता. आणि अशा प्रकारे आम्ही स्कूलमध्ये जाण्यासाठी निघालो. मे महिन्याच्या सुट्टीचा छान आनंद घेतल्यानंतर आणि भरपूर दिवस झाल्यानंतर आज तो त्याच्या मित्रांना भेटणार होता, त्यामुळे तो खूप आनंदात होता.
अर्णवचं स्कूल आमच्या घरापासून 10 ते 15 मिनटाच्या अंतरावरतीच आहे आणि आम्ही लगेच स्कूलमध्ये पोचलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला 5 ते 10 मिनटंच थांबावं लागलं, कारण बरेच पॅरेंट्स येत होते. आम्ही त्याला सोडलं, त्याचे प्रोजेक्ट सबमिट केले आणि त्याला बाय करून लगेच निघालो. दुपारी 2 वाजता अर्णव स्कूल बसमधून परत घरी आला आणि अशा प्रकारे अर्णवचा शाळेचा पहिला दिवस खूप छान होता. अर्णवच्या स्कूलचा फर्स्ट डेचा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.